इचलकरंजीतील डी यशवंतराव चव्हाण पॉलिटेक्निकला ए आय सी टी दिल्ली यांच्याकडून डिप्लोमा इन ए आय एम एल आणि डिप्लोमा इन मेक्ट्रॉनिक्स या तीन वर्षाच्या अभ्यासक्रमांना मान्यता मिळाली आहे आगामी शैक्षणिक वर्षापासून हा अभ्यासक्रम सुरू होणार आहे दहावी उत्तीर्ण विद्यार्थी या कोर्सेसना प्रवेश घेऊ शकतात अशी माहिती संस्थेच्या मानस सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली इचलकरंजीतील वाय सी पीमध्ये तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग कॉम्प्युटरच्या अत्याधुनिक लॅब सॉफ्टवेअर वर्कशॉप सुसज्ज ग्रंथालय आहे इथं शिकवण्यात येणाऱ्या कॉम्प्युटर सायन्स इलेक्ट्रिकल ई एन टी सी सिव्हिल मॅकॅनिकल या कोर्सना एन बी एचं मानांकन आहे आता ए आय एम एल आणि डिप्लोमा इन मेक्ट्रॉनिक्स या तीन वर्षाच्या अभ्यासक्रमांना मान्यता मिळाली आहे पीनं स्थापनेपासूनच शंभर टक्के प्लेसमेंट आणि उत्कृष्ट निकालाची परंपरा जोपासली आहे देशविदेशातील अनेक नामांकित कंपनीत विद्यार्थी विविध पदांवर कार्यरत आहेत याशिवाय परदेशात नोकरी देण्यातही संस्था आघाडीवर असल्याचं प्राचार्य ए पी कोथळी यांनी सांगितलं ए आय एम एल म्हणजे मानवी बुद्धिमत्तेसारखी अनुभवातून शिकण्याची क्षमता मशीन्समध्ये आणि त्या चालवणाऱ्या सॉफ्टवेअर प्रोग्रॅम्समध्ये आणणं ए आय एम एल ही संगणक अभियांत्रिकीचीच एक शाखा असून प्रगत अल्गोरिदम आणि प्रोग्रॅमिंगवर लक्ष केंद्रित करून निर्माण झालेली शाखा आहे या शाखेमध्ये मशीन लर्निंग डीप लर्निंग डेटा सायन्स नैसर्गिक भाषा आय ओ टी या गोष्टींचा अंतर्भाव आहे ए आयचा वापर हा सर्व क्षेत्रात होत असल्यानं ए आयमुळं नवीन अभियंत्यांना रिसर्च आणि रोजगाराची नवी संधी प्राप्त होणार आहे मेक्ट्रॉनिक्स या शाखेमध्ये यांत्रिक विद्युत इलेक्ट्रॉनिक्स आणि संगणक सारख्या विविध क्षेत्राचा समावेश आहे मेक्ट्रॉनिक्स तज्ज्ञ हे ऑटोमोटिव्ह नियंत्रण प्रणाली डेटा लॉगिंग सॉफ्टवेअर पदावर अभियंता म्हणून काम करू शकतात हे कोर्सेस मिळण्यासाठी डी के टीचे अध्यक्ष कल्लापण्णा आवाडे माजी मंत्री प्रकाश आवाडे कार्यकारी संचालक रवी आवाडे संचालिका डॉ एल एस आडमुठे यांचं मार्गदर्शन लाभल्याचं सपना आवाडे यांनी सांगितलं यावेळी उपप्राचार्य बी ए टारे उपस्थित होते